नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. मराठा आरक्षण प्रश्नी ऑनलाईन चर्चा निष्फळ, जरांगे पाटील वीस जानेवारीच्या अल्टिमेटवर ठाम. मराठा आरक्षण प्रश्नी आज दिनांक दोन रोजी जरांगे पाटील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यात ऑनलाईन संभाषण झाले. या संभाषणादरम्यान जरांगे पाटील हे सरसकट आरक्षण भूमिकेवर ठाम होते. संपूर्ण संभाषणानंतर आरक्षण प्रश्नी चर्चा निष्फळ ठरली. या बैठकीतून कोणतीही सकारात्मक भूमिका दोन्ही बाजूकडून पाहायला मिळाली नाही. संपूर्ण चर्चेनंतर फोनवरील हे संभाषण यापूर्वी झालेल्या विषयांवरच थांबवण्यात आले. त्यामुळे जरांगे पाटील यांनी आपली भूमिका स्पष्ट आहे, सरकारने वीस जानेवारीपर्यंत निर्णय घ्यावा असे सांगितले. यावेळी बोलत असताना मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की सरकारची भूमिका कालही आणि आजही स्पष्ट आहे. मराठा समाजाला लवकरच आरक्षण मिळणार आहे. तसेच चोपन्न लाख नोंदी सापडल्या असल्याचेही सी एम शिंदे यावेळी म्हणाले. त्याचबरोबर शांततेत आंदोलन करणाऱ्यांवर कार्यवाही केलेली नाही अशी माहिती देखील त्यांनी दिली. आधीच्या बैठकीतील चार शब्द पाळा अशी मागणी जरांगे यांनी बैठकीदरम्यान केली. ते म्हणाले की सगळे सोयऱ्यांची मागणी मान्य करावी, वीस जानेवारीला काहीही ऐकणार नाही. तसेच सरकारने ज्या नोंदी सापडल्याची माहिती दिली आहे त्या जुन्या नोंदी आहेत की नव्या असा सवालही केला. त्याचबरोबर आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्यात यावेत अशी मागणीही केली. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू, मारुती और.
वाहन चालकांच्या संपामुळे पेट्रोलियमजन्य पदार्थांची वाहतूक, पुरवठा व वितरण सुरळीत आहे. जिल्ह्यात इंधनाचा पुरेसा साठा असून नव्वद टक्के पेट्रोल व डिझेल वितरण सुरळीत सुरू आहे. नागरिकांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, असे आवाहन प्रभारी जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी केले. महसूल व पोलीस विभागाचे अधिकारी, H P C L, B P C L आणि I O C L इंधन डेपो व्यवस्थापक, तिन्ही कंपन्यांचे समन्वयक, वाहतूकदार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक जिल्हाधिकारी कार्यालयात मंगळवारी झाली. या बैठकीनंतर तृप्ती धोडमिसे बोलत होत्या. यावेळी सहाय्यक जिल्हाधिकारी अमित रंजन, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी निखिल ओसवाल, निवासी उपजिल्हाधिकारी ज्योती पाटील, जिल्हा पुरवठा अधिकारी आशिष बारकुल, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, तिन्ही कंपन्यांचे अधिकारी, समन्वयक, वाहतूकदार संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. तृप्ती धोडमिसे म्हणाल्या, अत्यावश्यक वस्तू अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत पेट्रोल व डिझेलचा जीवनावश्यक वस्तू म्हणून अंतर्भाव होतो. पेट्रोलियम पदार्थांची वाहतूक करणाऱ्या वाहतूकदारांच्या आगामी संपाच्या पार्श्वभूमीवर वाहन चालक व वाहतूकदार यांच्याकडून कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी प्रशासनाने प्रयत्न चालू आहेत. जिल्ह्यातील नव्वद टक्के इंधन वितरण H P C L, B P C L आणि I O C L या तीन कंपन्यांकडून केले जाते. या तिन्ही कंपन्यांकडून टँकर्सद्वार या तिन्ही कंपन्यांकडून टँकर्सद्वारे पेट्रोल पंप चालकांना सुरळीत इंधन वितरण सुरू आहे. जिल्ह्यातील पेट्रोल, डिझेल व अन्य पेट्रोलजन्य पदार्थांच्या सार्वजनिक वितरण व्यवस्थेवर विपरीत परिणाम होऊन यासाठी प्रयत्न चालू आहेत. महसूल, पोलीस अधिकाऱ्यांची पथके नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून इंधन डेपो व्यवस्थापक, वाहतूकदार व डीलर्समध्ये समन्वय ठेवला जाणार आहे. महसूल व पोलीस अधिकाऱ्यांची पथके तयार करून पेट्रोल पंपाच्या इंधनाचा साठा तपासला जाणार आहे. भविष्यात संपाची वेळ आली तर आगाऊ साठा करून ठेवण्याचे आदेश तिन्ही कंपन्यांच्या प्रशासनाला दिले आहेत, असे तृप्ती धोडमिसे यांनी सांगितले. गरजेनुसार प्रत्येक डेपोला दोन पोलिसांचा बंदोबस्त देणार आहेत. जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्के पर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहा माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.